हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीस मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आणि स्वामी तुमच्या जीवनातल्या सगळ्या वाईट गोष्टी दूर करून तुमची जी मनोवांछित इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण करू दे अशी स्वामींचरणी मनोमन मी प्रार्थना करते. आणि आजचा आपला व्हिडिओ आहे त्याची सुरुवात करते. श्रावण महिना आपण जवळजवळ सगळेजण पाहतोय, जेवढं जमल जसं जमल तेवढे सगळे उपाय आपण करतोय, व्रतवैकल्य करतोय, यासाठी की भविष्यात येणारे जे दिवस आहेत ते आपले मनासारखे असावे, एकदम छान असावे, बरोबर ना? आपण सगळेच यासाठी प्रयत्न करत आहोत आणि या सगळ्या प्रयत्नांना आपल्या देवाची देखील साथ आहे, म्हणून कोणत्या ना कोणत्या तरी माध्यमातून अनेक व्हिडिओंमार्फत तुम्हाला माहिती मिळत असते व या माहितीद्वारे आपण अनेक उपायांमध्ये आपल्या काही गोष्टी आहेत त्या इच्छा पूर्ण करून घेऊ शकतो. चला तर मग बघूया आजचा विषय. पण तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असताल, अजून सबस्क्राईबच केलं नाही आहे तर असं करू नका. तुम्ही लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या आपल्या गणपतीमध्ये गौरी गणपतीचे जे आहेत माझे स्वतःचे गौरी गणपतीमध्ये माझे ब्लॉग मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यासाठी मला तुमचा साथ सपोर्ट असाच हवा आहे, तुमचं प्रेम असंच हवं आहे. आणि या श्रावण महिन्यामध्ये अजून काय करता येईल ते बघूया. तर श्रावण महिना हा अतिशय पवित्र व महत्त्वाचा असा महिना आहे, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. कारण या महिन्यात अनेक असे सण व्रतवैकल्य येतात ज्यांच्या पूजनामुळे, त्या व्रताचं पालन केल्यामुळे अधिक पटीने आपल्याला फळ प्राप्त होते व अत्यंत जलद गतीने प्राप्त होते फळ. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. ज्याप्रमाणे आपण श्रावणात सोमवारी भगवान शंकरांची पूजा करतो, त्याचप्रमाणे आपण शनिवारी देखील अश्वत्थ मारुती व्रत करत असतो. अजूनही तुम्ही कुणी केलं नसेल, आत्ता माहीत होत आहे तुम्हाला, तरी काही हरकत नाहीये. श्रावणातील एखादा जरी शनिवार तुम्हाला हा मिळाला आणि तिथून पुढे तुम्ही कंटिन्यू ह्या व्रताचा वसा घेतला तर तुमच्या आयुष्यात बदल घडल्याशिवाय राहणार नाही. एवढं जास्त हे पुण्यफलदायी आणि सगळ्या आयुष्यातल्या ज्या गोष्टी आहेत, निगेटिव्हिटी, जे काही तुम्हाला त्रास आहेत अनेक गोष्टींचे, नातेवाईकांचे, सक्सेससाठी, आरोग्याचे, सगळे तुम्हाला सगळ्यातून सुटका भेटणार आहे. असं हे व्रत हे मी तुम्हाला सांगणार आहे. शनिवारी अश्वत्थ मारुती व्रत करायचे ते कसे? आता अश्वत्थ म्हटलं की काय, तर अश्वत्थ म्हणजे पिंपळ वृक्ष, पिंपळाचे झाड. या पिंपळाच्या झाडाची आपण दर शनिवारी नियमित जर पूजा केली किंवा या श्रावणात हे 4 किंवा 5 शनिवार पडतात ते अश्वत्थ व्रत जरी तुम्ही केले तर नियमित पूजा केल्याचे फळ तुम्हाला प्राप्त होतेच होते. याशिवाय अनेक प्रकारच्या रोगांपासून मुक्ती मिळते. हो, अनेक प्रकारच्या रोगांपासून तुम्हाला मुक्ती मिळू लागते.
व शरीर कायम निरोगी राहते. पिंपळाच्या झाडात सर्व देवतांचा वास असतो व पितरांचा देखील वास असतो, त्यामुळे सर्वांचे आशीर्वाद आपल्याला लाभतात आणि ज्या काही आपल्या कामात अडचणी येत होत्या, अडथळे येत होते, त्या सगळ्यातून आपली सुटका होऊन आपले सगळे कामं सक्सेसफुली यशस्वी होऊ लागतात. खरंच एवढं छान हे व्रत आहे ना, याचा अनुभव खूप सुंदर येतो. अनेक जणांना याचा अनुभव आलेला आहे, मी स्वतः देखील याचा अनुभव घेतलेला आहे. काहीच नाही आहे अवघड, अजिबात नाही आहे हे व्रत. सुरुवातीला तुम्ही एक छानसं पिंपळचं मोठं वृक्ष बघून ठेवा आणि या वृक्षाला प्रथम तुम्ही जेव्हा जाणार आहात, गेल्या गेल्या पहिल्यांदा 3 फेऱ्या मारायच्या आहेत आपल्याला, म्हणजे 3 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्यानंतर आपण जल अर्पण करायचं आहे पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी व ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा सरळ तुम्ही हनुमंताचा जरी जप केला, मारुतीचं देखील पूजन करायचंच आहे. यानंतर आपल्याला मंदिरामध्ये जाऊन या 2 गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तिथंच जर असेल एखाद्या पिंपळाच्या वृक्षाच्या ठिकाणी अनेक वेळा मारुतीचं देखील मूर्तीची तिथं स्थापना असते, त्यामुळे ते एकदम सोपं पडतं. पण नसेल तर थोडासा तुम्हाला त्रास होऊ शकतो की मंदिरात देखील जायचं आहे आपल्याला. यानंतर अश्वत्थ मारुती व्रत म्हणतात, त्यामुळे ते पूर्ण होत नाही, दोन्ही आपल्याला देवांची दर्शनं घ्यावी लागतात. आता यामध्ये सगळ्यात श्रेष्ठ वृक्ष पिंपळ वृक्षाला देखील मानलेले आहे, कारण श्रीकृष्णांनी स्वतः सांगितलेले आहे महाभारतामध्ये जेव्हा, की भगवद्गीतेमध्ये देखील सांगितलेलं आहे, सगळ्या वृक्षांमध्ये श्रेष्ठ पिंपळ वृक्ष आणि त्या पिंपळ वृक्षात माझा सदैव वास असतो. म्हणून दुधामध्ये बेलाचे पान बुडवून मग ते दूध झाडाच्या मुळाशी अर्पण करायचे आहे. अगदी थोडेसे दूध न्यायचे आहे, जास्त दूध न्यायचं नाहीये. त्यानंतर पिंपळ वृक्षाला हे अर्पण केल्यानंतर ते साक्षात विष्णुदेवांना पोहोचते असं पूर्वापार सांगण्यात आलेलं आहे. व यानंतर मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आपल्याला आणि नैवेद्य म्हणून साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे व पुन्हा 3 वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा घालताना तुम्ही तुमच्या मनातली इच्छा मनोमन सांगायची आहे, अगदी कळवळून मनापासून या त्रासातून मला बाहेर काढ किंवा अशी अशी माझी इच्छा आहे ती पूर्ण होऊ दे देवा, अडथळे असतील ते सगळे निघून जाऊ दे. आणि एक पान किंवा तुम्ही 3 पाने तोडायची आहेत, नख न लावता पानं तोडायची आहेत. पान तोडताना अंगठ्याने व बोटाने असं अलगद त्याला खाली वळून तोडायचं आहे आणि मग घरी घेऊन यायचं, शुद्ध करायचं, घरातल्या देवाऱ्यात पूजा करायची, धूपदीप दाखवायचा व त्यानंतर तुम्ही मारुतीच्या देवळात जाणार होतात. मारुतीच्या पायाजवळचा व खांद्यावरचा शेंदूर तुम्हाला घेऊन यायचा आहे व त्या शेंदुराने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे या पिंपळाच्या पानावर.
जे झाडामधून आपण तोडून आणलेलं आहे. लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाचा टॉपिक मी इथं क्लिअर करते. हा इतका पॉवरफुल असा उपाय आहे. जेव्हा आपण स्वस्तिक काढतोय ते स्वस्तिक व्यवस्थित काढून ते स्वस्तिक तुम्ही काढलेलं आहे व्यवसायाच्या ठिकाणी, तुमच्या दुकानामध्ये, तुमच्या गाड्यांमध्ये किंवा तुमच्या तिजोरीमध्ये तुम्ही ते पान चिटकवायचं आहे. सरळ सरळ सेलोटेपने असं चिटकवलं तरी चालणार आहे. यामुळे अखंडितपणे लक्ष्मी निरंतर येत राहते, लक्ष्मी येण्याचे मार्ग मोकळे होतात, बिझनेसमध्ये वाढ होते, नोकरीमध्ये प्रमोशन होऊ लागते हळूहळू व दुष्ट वाईट नजरा, निगेटिव्हिटी जवळपास फिरकतही नाही. असा अत्यंत पॉवरफुल असा जालिम उपाय म्हणलं तरी चालेल. एकदा करून तुम्ही बघाच आणि जेव्हा तुम्हाला वाटेल याची एनर्जी आता संपत आली आहे, पुन्हा तुम्ही हा उपाय करू शकता शनिवारी. व स्वस्तिक काढताना मनापासून प्रार्थना करायची की माझी इच्छा पूर्ण होऊ दे, सक्सेससाठी असू दे किंवा वाईट दुष्ट नजरांसाठी किंवा आरोग्यासाठी असू दे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.